नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या तिसऱ्या व्लॉगमध्ये. तर आज आपण हे जे पाईप आहे, पाईप जे आहे स्प्रिंकलरचे पाईप, स्प्रिंकलरचे पाईप आपण हे वरती जसे टांगवलेले असे टांगवणार आहे. त्याआधी जे स्प्रिंकलरचे पाईप आहे याला जुगाड केलेला आपण. जुगाड म्हणजे काय की कॉक लावलेली, हे पाईप आपण उसाला लावलं उसाला लावलेले होते, ज्याच्याने की आपण याला खालून पाणी देऊ. तर चला पहिले आता आपण कॉक काढू, मग पाईपवरती टाकू.
कॉक काढून झाले, पाईप आता वरती टांगू. पाईप वरती टांगवण्याचा उद्देश असा आहे की जे उंदरं जे असतात ते उंदरं पाईप कुरतडत असतात, ते कु पाईप कुरतडू नये म्हणून त्यामुळं आपण ते जे पाईप जे आहे ते वरती आपण टांगवतो आहे.
शेवटचे दोन उरले आता, रपकन टाकून. Okay done. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये परत. तर त्याआधी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.